नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 February 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी त्या लाईनी उभ्या असल्यामुळं 14 ते 15 लाईनीची ट्रॅक्टरची आवक आहे आणि 3 ते 4 लाईनी या पिकअपच्या आहे. सरासरी आवक थोडीशी ट्रॅक्टरची वाढली, बाकी काहीच नाही. ती पण उभ्या लाईनी असल्यामुळे वाढली मित्रांनो, बाकी आवक थोडीफार मापातच आहे. बघू सरासरी 5 ते 10 मिनिटांमध्ये पुढील बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती हायेस्ट काय भाव गेला आणि लोएस्ट काय भाव गेला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. आपण जवळपास 9:30 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत व्हिडिओ काढतो मित्रांनो, त्याच्यामुळे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. आणि विषय असा आहे, हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव आहे ते नंतर नंतर राहते मित्रांनो, त्याच्यामुळे पिकअपमधील हायेस्ट क्वालिटी, ट्रॅक्टरमधील highest quality, lowest quality, medium गोल्टी, खाद सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. आपण शेवटला पण सगळा बाजारभावाचा अंदाज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल अजूनही बी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांचा फायदा होईल मित्रांनो. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. मीडियम साईजमध्ये गोल्टी मिक्स कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. हो गेला 2300, 2300. गाव कोणतं दादा? कुंभारीचा कांदा. ठीक आहे. काय गेला? 2360 रुपये. गाव कोणतं? वडनेरचं आहे. 2360 रुपीज मीडियम साईजमध्ये. बियाणं कोणतं दादा? ठीक. काय भाव गेला दादा? 2365 रुपये, 2365 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये थोडासा बुरका माल आहे. गाव कोणतं माऊली? सावरगावचं आहे. का माऊली हा 2260 ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं? बोला ना.
तिडके, पप्पू तिडके यांचा माल, यांचा माल बोलायचं.
ठीक आहे, वडनेरचा आहे का?
हो, आमचा माल आहे.
ओके, तुमचा असू द्या, कोणाचा असू द्या, सगळं.
अहो, पण तुम्ही वडनेरचे ना माऊली?
मग मग 2260 रुपये.
आहे ना वडनेरचे?
ठीक आहे, चालेल चालेल.
तो एक वडनेरचा आहे बघ.
तो किती गेला?
सगळे वडनेरचेच आहे. आम्ही वडनेरचे. 60 गेला.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
तिडके.
ओके, धन्यवाद.
पाय बरं का हे?
मग काय गेले माऊली? 2316 ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, थोडा ओलसर कांदा आहे. गाव कोणतं माऊली आपलं? बाहेरच आहे. ठीक आहे, चालेल. ओके. हा काय गेला दादा? 2302, 2300. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये रेड कलर. काय भाव गेला माऊली हा? 2722, 2722 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे. गाव कोणतं दादा? देवरगाव. बियाणं घरगुती बियाणं.
2176. गाव कोणतं? सावरगावचा वल्ला कांदा 2176 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. टर्फल निघाले त्याच्याबरोबर. काय भाव गेला दादा हा? 2400 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, वल्ला कांदा आहे. 2400, 2400. गाव कोणतं माऊली? ताजा कांदा आहे ना वल्ला माऊली?
2200.
हा 2200 रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये वलसर. गाव कोणतं रे दादा? खडक ओझर. गोल्टी का?
हा, 1500 झाले.
ओली ओली गोल्टी आणली का डायरेक्ट? 1500 गेली का?
माझ्या कर व्हेरिएशन माले पण 1500 गेली.
ठीक, चांगली गेली भाऊ आज.
चांगली गेली.
ठीक आहे. कांदे आहे का संपले?
कांदे आहे ना, माग एक
बरं चालेल चालेल. ठीक. काय गेला दादा? 2351, 2351 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, वलसरच कांदा आहे. गाव कोणता दादा? आहे. ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्येच. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? ओ माऊली, भाव काय गेला? 2301 रुपये. ठीक. काय गेली रे गोल्टी? 1480 रुपये, 1520 रुपये कमी. ॲव्हरेज गोल्टी मित्रांनो. गाव कोणतं? 2591, 2591, 2591 रुपीज. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं रे माऊली? गाव कोणतं आपलं? खडक ओझर. काय भाव गेली?
2600 रुपये.
2600. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं ना जो येलो राईस.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये 50-54-60ची प्लस साईज आहे. किती गेला? 2300. काय भाव गेला आज? 2600, 2600. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता माऊली आपलं? सावरगावचा कांदा आहे. बियाणं नारळी बियाणं आहे का? ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
थोडा फरक पडतो.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या. काय गेला माऊल्या? 2300. गाव कोणतं? रेडगाव. ठीक आहे, 2300 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये.
फोटो काढून मस्त पैकी टाका आता.
चालेल चालेल मग. हा काय बघायला हा? हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मोठा मीडियम थोडा मिक्स रेड कलर मध्ये कांदा आहे. काय बघायला?
2690.
2690. गाव कोणतं? खडक माळेगावचा कांदा आहे. 2690 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बोल्या 2415 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा.
2415.
क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं?
पालखेड मिरची.
पालखेडचं आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण मोठ्या साईज मध्ये कांदा, 45-50 प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये, गुलाबी कलर आहे थोडासा मिक्स.
2691.
2691. ठीक आहे, 2691 रुपये झाला. 2700ला 9 रुपये कमी. गाव कोणतं हो दादा?
खडक माळेगाव.
खडक. काका, काय भाव गेला हा? 2481 रुपये. मीडियम साईज मध्येचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2481 रुपये. गाव कोणतं काका?
खडक माळेगाव.
खडक. मिक्स मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय गेला हो काका? 2300 रुपये, 2300. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज. काय गेला हो काका? 2335 रुपये. गाव कोणतं? वडाळीच आहे. ठीक. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जवळपास 50 प्लस साईज आहे. काय गेलो दादा?
2571.
2571. गाव कोणतं?
कातरणी.
बियाणं?
नारळी.
नारळ. काय भाव गेला हो दादा? 24. गाव कोणतं?
दरसवाडी.
दरसवाडीचं आहे का? बियाणं?
बियाणं येलोराचं.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय गेले माऊली? 2500 रुपये. गाव कोणतं? कातरणीचाच आहे. 2500 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50 प्लस साईज आहे. 2360. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? सावरगाव. काय गेला माऊल्या? 2700, 2700. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 50 प्लस साईज आहे सगळे. गाव कोणतं? विटावं. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. काय गेला माऊल्या? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. किती गेला? 2325. ठीक. पिकअपच्या लाईनी पण सुरुवात करतो मित्रांनो. जवळपास तिसरी लाईन आहे पिकअपची. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. मीडियम साईजमध्ये. काय गेला माऊल्या? 2200. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरीचा कांदा आहे. 2200, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी काय गेली हो दादा? 1600 रुपये गेली का गोल्टी? 1600, 1600. कुठली दादा गोल्टी? कान मंडळाची. हा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55-60 प्लस साईज आहे, रेड कलरमध्ये डार्क. काय गेला हा?
27.
तुमचा आहे का?
हा.
2700. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. बियाणं नारळी का साधे? घरगुती. ठीक आहे.
2565.
2565 रुपये. क्वालिटी बघू शकता, थोडा मीडियम मिक्स आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. 2560 रुपीज. बियाणं साधं. दादा, 2526. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2526 रुपये. ओके. गेलो दादा? 2612, 2612 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस साईज आहे सगळे कांद्याची, रेड कलर मध्ये. गाव कोणता? कातरणीच. काका, हा 2451 रुपये. थोडा ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये मिक्स थोडासा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? निंबाळ्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. हो काका, हा.
काय भाव गेला?
2340.
2340. कुठला आहे कांदा? गन्नूरचा कांदा आहे, 2340. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. माऊली, 2600, 2600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण, मोठ्या साईजमध्येच कांदा आहे. कुठला आहे दादा? निंबाळ. झाली माऊली?
1651.
1651. कातरणीची उलटी 1651 रुपये. ठीक आहे. कांदे संपले काय?
संपले कांदे.
संपले का? ओके. चला, 2653 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचेच. ठीक. नारळी बिया नाही का साधे? नारळी. पलटा का माऊली?
हो, गोल्टा काय झाला?
2051 रुपये. कातरणीच का? ठीक. हो, माऊली, काय भाव झाला आज?
आज झालं ना 25.5.
2550. थोडा मीडियम साईज मध्ये कांदा आहे कातरणीचा. ओके. सुपर क्वालिटी मध्ये हा. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. काय भाव झाला दादा आज?
2900.
2900 रुपये. हायस्ट आतापर्यंतचा 2900. क्वालिटी मध्ये मित्रांनो, एक साईज कांदा आहे. बियाणं नारळीचे का दादा? हो. 24.5. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये 2450 रुपये. गाव कोणतं माऊली? काय? 2370. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये 2370. भारी झाला. गाव कोणतं? तालुका? चांदवड. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रशांत. 2400 रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मिक्स थोडं. गाव कोणतं माऊली?
वडगाव पंगू.
आता बियाणं?
नारळी, पण ते वातावरणामुळे व्यवस्थित.
ठीक आहे, नारळी होतं, वातावरणामुळे थोडं प्रॉब्लेम. हॅलो काका.
इकडं पाय, व्हिडिओ मध्ये पाय. ए आब्या.
ओ आबा.
आबा.
आबा, इकडं पा.
इकडं पाय ना, शूटिंग चालू आहे.
काय, किती गेला, किती गेला आज?
2679.
हळू हळू हळू. म्हणजे 2700ला 11 रुपये कमी पडले बा. ठीक आहे, चालेल चला. काय झाला माऊल्या? हा 2900 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर मध्ये, साईज 55 प्लस साईज सगळी. गाव कोणतं माऊली आपलं? रायपूर भाटाना. कोणतं गाव नेमकं? माळसाकर आहे का? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. चायनाचं आहे होतं का पहिले? ठीक आहे, चालेल चला. गोल्टा काय गेला? 2125 रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्ट्याची, कातरणीचा गोल्टा आहे, एक साईज. नारळी बियाणंच ना?
नारळी बियाणं.
ठीक आहे, चालेल चला. कांदे आहे का संपले?
आहे ना.
ओके, धन्यवाद. किती गेला हो दादा? 2350 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला दादा कांदा? गाडी विसापूरची, काळकोड्याचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं आहे? नारळी बियाणे. हा काय झाला माऊली?
2491, 2500ला 9 रुपये कमी. कुठला आहे कांदा? माळ साकोऱ्याचं. बियाणं समर्थाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. हा. 2301 रुपये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचा. ठीक. किती गेलो काका? 2735 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे सगळी. गाव कोणतं काका? कातरणी. बियाणं डबल पत्तीचं आहे ना? हा? किती गेला?
28 25.
2825. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा आहे. 2825 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं यायचं बियाणं?
नारळी.
नारळी बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
प्युअर कांदा बागायतदार आहे बरं.
हा ना?
आमचे तळेगाव मधले सुप्रसिद्ध कांदा बागायतदार.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. 2855. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2855 रुपये. ठीक आहे. गोल्टी? 1620. गाव कोणतं?
भाटगाव.
भाटगाव. ठीक आहे, 1620 रुपये. ही काय गेली हो दादा गोल्टी?
1865.
1865. गाव कोणतं?
कातरणी.
कातरणीची गोल्टी 1865 रुपये. किती गेला दादा?
2740.
2740. विसापूर का कातरणी? कातर.
जावई.
ठीक आहे सर. कुठं तुम्ही गाव कुठे? कडाला आहे का? काय भाव गेले आपले सांगा.
आता याच माल का?
बोला ना, बोला ना भाव सांग.
2800.
2800 रुपये गेले का? ठीक आहे, चालेल चालेल.
इसापूर जावई ध्यानात रात भर इसापूर जावई.
ठीक आहे, ठीक आहे. काय भाव गेला?
2356.
2300
2356.
2356 रुपये. गारवा आहे ना? ठीक आहे. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं? हं? बोयगाव.
2297.
2297. गाव कोणतं?
कातरणी.
कातरणीचं जे 2297.
780.
780 रुपये जाईल हा दे 780 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट आहे ते चालू आहे 23, 24, 25 रुपये सरासरी चालू आहे 25 रुपयेपर्यंत आणि हायेस्ट आपल्याला जवळपास 2900 रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला. गोल्टीचे बाजार आहे मित्रांनो, गोल्टी चालू आहे 1600, 1700, म्हणजे 1400 रुपयापासून तर 1700, 1800 रुपयेपर्यंत गोल्टीचे बाजारभाव आहे. खात चालू आहे मित्रांनो 780 ते 800 रुपये, 850 रुपयेपर्यंत बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.